बीड जिल्ह्यात सध्या एका ऑडिओ क्लिपची चर्चा सुरू आहे आणि या क्लिप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खाडे यांची असल्याचा दावा केला जातोय लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना धोका देऊन आपण कशी बजरंग सोनोली यांना मदत केली त्याची कबुली खाडे यात देत आहेत विधानसभेला आता बजरंग सोनोलींनी आपल्याला शब्द द्यावा शब्द पाळावा अशी अपेक्षाही खाडे पवार गटाच्या नेत्यांशी बोलताना व्यक्त करत आहे दरम्यान ही सोशल मीडियावर जी ऑडिओ क्लिप आहे याची पुष्टी या न्यूज करत नाही एवढं एक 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 म्हणले मी तुम्हाला नाही साहेब इथपर्यंत केलं त्यांनी हा आता आपण दिलेला शुद्ध पाळला त्यांनी पाळा आता मी पूर्ण काम केले बाप्पाचं माळाजवळ असून माळ्याजवळ तुम्ही कसं जे तुतरी म्हणलं त्याला तु जे जे आहे त्याला कमळ ते विल माझ्या गावात शंभर दोनशे मता जास्त होतील कोणाला ताई तीज़ाए। तीज़ाए। ते करून घेणं गरजेच होतं मला उद्या ओबीसी गावात तर ओबीसीचे मत मला पाहिजे उद्या निवडणूक लढताना त्याचा एक फायदाच होणार आहे जवळ प्लस होणे विधानसभेला फायदाच आहे ओबीसी मत घेण्यासाठी पार्टीचं नुकसान नाही त्यात मी जरी जवळ मत पण पण बाकी दोन तीनशे शहात्तर बूत सगळी यंत्रांना मी बप्पाला देऊन टाकली होती हे बी तितकंच खरं बरोबर प्रामाणिक दिली म्हणजे मी माझ्या आयुष्यात पंकजा मुंडेला पहिल्यांदा धोका दिला नुसती यंत्रणा पैसे बी दिलेत मी बाप्पाला सगळे यंत्रणा मी प्रामाणिकच बाप्पाच काम केलं काय झालं बरं का म्हणजे हे या वातावरण नाही मी आधीच ठरलो होतं बाप्पाचं काम करायचं चार पाच महिने आधीच ठरलो होतं बाप्पाला उभा करण्यात सुद्धा मी उभा विचारा त्याचं मत परिवर्तन करण्यात मी किती कारणे होतं म्हणजे सगळ्या प्रक्रियेत मी बाप्पा सोबत रात्र थांबलो मुंबईत हे आराम करू लय खालच्या पातळीत माय खाली म्हणून बरोबर यायचं ना आपलं त्यांना छेट आपण काही विषय नाही बीटमध्ये एखाद धनंजय आपण गाडी फोडू मी पुण्यासारखा फाटका माणूस करू ते पण कधी इकडे आले इकडे आले मग ते फडत मी माझे त्याला एक ठोका एक दगड आपण पन्नास हजार प्लस एक कोटी दोन कोटी खर्च भरते कसलं नाही अंगार बी जात म्हणून प्रेस घेऊन ते मी लोक जाहीर चॅलेंज करतो तुम्ही विनिंग असताना किंवा तुम्ही दहा पाच टक्क्यात मायनस येत असं जरी वाटलं तरी पक्ष तुम्हाला पुन्हा सोडवतो आपला प्रवेश घेऊन टाक ना आपण तीन सात मधून लवकर कमाव आणि हो, प्रवेश ठेवून टाक आपण काय केला का उद्या मै ब आपण बसवते गा मय बी लयची लयच्या आणि मै बाप्पा काय तो दरबारी म्हणसदार आहे त्याची आपल्याला काही अडचण नाही त्याची आपल्याला काही अडचण नाही आपल्याला त्याची नाही आपल्या तिघाची एका मग अडचण नाही त्याला आपल्या तिघाचे कष्ट वेगळे त्याला माणसं गोळा करायचे पक्षासाठी पण मला सांगा मी तर लगेच फोटो कोण पवार साहेबातला दुकान याच्यापेक्षा हे तर आहेच आपल्याला ते तर आहे एवढं मोठं त्याला काय वैभव येईल आपण तिथं बसलो अरे मग आम्ही होय सगळी गर्दी करीन त्याला रोज तिथं हाऊसफुल करीन गर्दी जनता दरबार तिथं सुरू करू आपण एवढी मोठी वास्तू आहे ना ताब्यात काय आपण हा कंप्लीट तिथं आपण कार्यक्रम घेऊ कुठं स्टेडियमला आणि तिथं एक पवार साहेबांची सभा बी घेऊ जयंत पाटलाची सभा घेऊ हे कार्यक्रम बी होऊन जाईल आणि माहोल बी तयार होऊन जाईल एवढी मोठी सभा म्हणलं सगळं मंत्रिमंडळ तुमच्या पक्षाने सगळे लोक येतील हा त्याला सगळ्या प्रवेशाला बाबासाहेब सगळं आपण मोठा जिंदगी कार्यक्रम ठेवू संध्याकाळी पाच सहाचा कार्यक्रम ठेवू म्हणजे सात सहा सातला सुरू झाला पाहिजे म्हणजे थोडंसं जवळत आलं की लोक जरा हा फक्त पावसाळा संपल्या लवकर पावसाळा पिरियड म्हणजे जमणार नाही तर मग वॉटरप्रूफ मंडप घेऊन करू लवकर करावं लागला वेळ नाही तुम्हाला सांगा नाही निकालानंतर सगळे चित्र बदलणार आहे त्यात काय का ना चार जूनला निकाल लागायच्या आधी आपलं ठरवा निकाल काही बी लागू आमचं ठरलंय म्हणून चार जून चार आधी शब्द देऊन टाकू पण उद्याच आपण फायनल करू बैठक आणि लगेच आपण जनता पाटील साहेबांना बोलू आणि बाप्पा आपण जाऊन त्यांच्याकडे भेटू घेऊ बाप्पाला मतदानाच्या आदल्या दिवशी जाऊन भेटून केज मध्ये सगळं नियोजन लावून आलो रातोरात मी भागवत थावर गेलो <laughs> माहिती आहे तुम्हाला कळलं नाही लगेच त्याला माझ्या झिरो मध्ये गेलो काय असतं कोण ना कोणी असतं नाही ना पुरुष नव्हता ना सगळे बपन माणसं पडले लाईटी बंद केल्या त्या बंगल्याच्या मग कसं काय होणार मला तेच कळलं नाही मग